कागल तालुक्यातील लिंगनूर दुमाला इथल्या विद्या मंदिर या मराठी शाळेत नव्यानं शाळा व्यवस्थापन समिती गठीत करण्यात आली आहे. पहिली ते सातवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांचे पालक, प्रतिष्ठित नागरिक यांच्या उपस्थितीत ही कमिटी गठीत झाली आहे. कागल तालुक्यातील लिंगनूर इथल्या विद्यामंदिर मराठी शाळेतील शाळा व्यवस्थापन समितीत संतोष शिंदे, कुमार वनिरे, आनंदा संगपाळ, विनायक कांबळे, सविता तोडकर, आम्रपाली कांबळे, मेघा बारड, ज्योती काशीद, उषा बारड यांच्या निवडी एकमतानं करण्यात आल्या. तर शिक्षणतज्ज्ञ म्हणून दीपक खोत यांची निवड करण्यात आली आहे. सदानंद यादव यांनी शाळेच्या प्रगतीचा आढावा घेतला. तसंच वर्षभरातील कार्यक्रम आणि उपक्रमांच्या नियोजनाची माहिती दिली. नूतन पदाधिकारी आणि पुरस्कारप्राप्त शिक्षकांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसंच शिक्षक पालक संघ, माता पालक संघ आणि सखी सावित्री समिती गठीत करण्यात आली. यावेळी तानाजी पाटील, नबीसो नाईकवाडे, माजी सरपंच नाना बुजरे, अमोल हवालदार, अरुण तोडकर, महेश बारड, ललित तोडकर, अमित सुर्वे उपस्थित होते.